सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गावठी बनावटीच्या पिस्तूलसह दोन तरुणांना पोलिसांनी घेतले ताब्यात. धुळे शहरातील देवपूर हद्दीत असलेल्या कांकरिया भवन परिसरात दोन तरुण गावठी बनावटीचे पिस्तूल आपल्या जवळ बाळगून फिरत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेला मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी दोन तरुणांना ताब्यात घेत त्यांच्या जवळील गावठी बनावटीचे पिस्तल जप्त केले असून एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या कारवाईत पोलिसांनी विंचूर येथील रहिवासी असणाऱ्या प्रणव शिंदे आणि फॉरेस्ट कॉलनी येथील रहिवासी असणाऱ्या विनय नेरकर या दोन तरुणांना ताब्यात घेतलंय.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना अशी एक टीप मिळाली होती की दोन आरोपी यांच्याकडे एक गावठी पिस्टल आणि काही राऊंड्स आहेत. त्या अनुषंगाने आपण रेकी केली असता आपण दोन आरोपींना याच्यामध्ये अटक केलेले आहेत. प्रणव किशोर शिंदे हा वय वर्ष वीस आहे आणि विनय नेरकर हा वय वर्ष तेवीस आहे. हे दोघे धुळे जिल्ह्यामध्ये राहणार आहे. याच्यामध्ये एक उल्लेखनीय गोष्ट अशी आहे की या दोघांवर पिंपरी चिंचवड येथे एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये या लोकांनी काही तरुणांचे काही सेक्शुअल ॲक्ट याचे व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि त्या तरुणाने नंतर आत्महत्या देखील केलेली आहे. याच्यामध्ये आपल्याकडे पूर्वी एक सेक्स्टॉर्शनचा गुन्हा दाखल झाला होता, त्याच्यामध्ये पण हे आरोपी होते. त्याच्यामध्ये ती जी मुलगी होती तिने देखील ज्युडिशियल कस्टडीमध्ये असताना तिने देखील आत्महत्या केलेली आहे. त्याच्यामुळे या दोघांना आपण आता कट्ट्यासकट आपण अटक केलेली आहे आणि याचा पुढे काय गुन्ह्यामध्ये सहभाग होता याचा आपण तपास करत आहोत.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.